नमस्कार, मी रामकृष्ण मोरे स्वागत करतो तुमचं एक नवीन व्हिडिओमध्ये. आज आपण एका शेतकऱ्या मुलाचा बायोडाटा घेऊन आलेलो आहे. अ, मुलाचा जन्म हा सत्त्याण्णवचा आहे. तीन एकर शेती आहे आणि मेन म्हणजे शेतामध्ये दीड एकर हा द्राक्षाचा बाग आहे. निफाड तालुक्यामधला आहे. मोठा भाऊ हा आर्मीमध्ये जॉईन आहे आणि अ, घरी एक मोठा बंगला आहे, ट्रॅक्टर आहे आणि फोर व्हीलरसुद्धा आहे. ते एकदम भारी मुलगा आहे, निर्व्यसनी आहे. कोणालाही हे स्थळ जर आवडत असेल किंवा यांच्या भागातील कोणी हा व्हिडिओ बघत असेल तर अ, आमच्याशी नक्की कॉन्टॅक्ट करा. आणि असेच बायोडाटे मुलाचे किंवा मुलींचे बायोडाटे बघण्यासाठी आमच्या या इन्स्टाला पेजला फॉलो करा आणि आमच्याशी कॉन्टॅक्ट करा. Thank you.